नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. जिल्हा परिषदा मान्यता प्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत आजच शासन निर्णय निर्गमित झाला असून हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाने दिनांक 11 मार्च 2025 रोजी निर्गमित केला असून यासाठी 5 संदर्भ वापरले आहेत. संदर्भ क्रमांक आहेत शासन निर्णय दिनांक 1/3/19, दुसरा शासन निर्णय आहे 31/3/2023, तिसरा शासन निर्णय आहे 14/6/2023, चौथा शासन निर्णय वित्त विभाग 10/10/2024, पाचवा संदर्भ आहेत शासन शुद्धी पत्रक 14/2/2025. या चार संदर्भाचा वापर करून एक प्रस्तावना शासन निर्णयाची तयार केली आहे. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्तीधारकांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाचा परिच्छेद क्रमांक 2 मध्ये ज्यांना निवृत्ती योजना लागू आहेत अशा सर्व मान्यता प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी उत्तर विद्यापीठे व त्याशी संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालय, कृषी विद्यापीठे यामधील निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय योग्य फेरबदलासह लागू राहील असेही स्पष्ट केले आहे. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयाच्या किंवा आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषद मान्यता प्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक महाविद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा उपदान मृत्यू उपदान कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन बाब होती आणि त्यानुसार शासनाने आज शासन निर्णय निर्गमित केला आहे. तर आणि शासन परिपत्रकात असे म्हटले आहे की वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारक सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदान कमाल मर्यादा 14 लाख रुपयावरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णय सदरच्या निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदाच्या मान्यता प्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांना 1 नोव्हेंबर 2024 पासून सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख अशी वाढवण्यात येत असल्याने याद्वारे स्पष्ट केले आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी येणाऱ्या सूचना व आदेशाच्या संदर्भाने सुधारणा लागू राहतील. सदर शासन निर्णय आदेशित अंमलात आणण्याबाबत शिक्षण आयुक्त महाराष्ट्र पुणे यांनी उचित कारवाई करावी आणि सदर शासन निर्णय महाराष्ट्र राज्याच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा निर्गमित केला असल्यामुळे आपण हा आज Active Education YouTube channel मार्फत व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.